बैलपोळा निमित्त अंजनसिंगी गावामध्ये चित्ताकर्षक बैलजोड्यांचे आकर्षण, बळीराजाचं शाल व श्रीफळ देऊन स्वागत. देशाच्या कृषीप्रधान संस्कृतीत शेतकरी मित्र सर्जा राजाच्या श्रमाला अनन्य महत्त्व आहे. त्याच्या सहकार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या पारंपरिक सणाचा उत्साह वाढवण्यासाठी यंदा बैलपोळ्याच्या दिवशी धामणगाव रेल्वे तालुक्यातील अंजनसिंगी गावामध्ये बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम अंजनसिंगी गावातील हनुमान मंदिर आरती करून बैलपोळ्याची सुरुवात करण्यात आली. तसेच अंजनसिंगी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे हे यंदाही पोळानिमित्त बळीराजाचा शाल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यामध्ये सर्वच मंडळींनी चांगले सहकार्य केले. या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणजे अरुणभाऊ चांदूरकर, कैलासराव ढोरे, बबलूभाऊ चांदूरकर, योगेशभाऊ मलमकर, प्रल्हादराव ढोरे, संदीप बंड, उमेश झिबड, बबनराव सहारे, मोरेश्वरराव बाणासुरे, सारंग महाराज ढोरे, सहकारी मित्र मंडळ वैभव वाडके, मयूर सहारे, आदित्य बाणासुरे, पंकज ढोरे, चेतन भागडकर, चेतन ठाकरे, निखिल चांदूरकर, अंकुश सहारे, सागर ढोरे, प्रतीक भोंगाळे, अनिकेत बाणासुरे, गौरव ढोरे, बंटी अंबुडारे, संगम बाणासुरे, प्रज्वल बाणासुरे, रोशन ढोरे, कृष्णा ताल्लान, सुमित ढोरे, ओम ढोरे, मंथन बाणासुरे, प्रशांत सहारे यांची उपस्थिती होती.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री.